MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी जागतिक हिवताप दिनानिमित्त प्राथमिक आरोग्य केंद्र वेगाव अंतर्गत भव्य हिवताप जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. दिनांक 25 एप्रिल रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र वेगाव अंतर्गत मारेगाव येथे भव्य हिवताप जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅली ही माननीय जिल्हा हिवताप अधिकारी TA Shaikh sir यांच्या आदेशानुसार व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विकास कांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली होती. प्राथमिक आरोग्य केंद्र वेगाव अंतर्गत 9 उपकेंद्रांमध्ये एकूण 43 गावांपैकी 39 गावांमध्ये सदर हिवताप जनजागृती रॅली काढण्यात आली. माननीय तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्चना देठे मॅडम व माननीय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुभाष इंगळे सर यांनी रॅलीला हिरवी झेंडी दाखवून रॅलीला सुरुवात करण्यात आली. सदर रॅलीचे आयोजन वरिष्ठ प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी प्रज्ञा एस भगत व प्राथमिक आरोग्य केंद्र वेगाव येथील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी नियोजन केले होते. येता कणकण तापाची, करा तपासणी रक्ताची, कोरडा दिवस पाळा, हिवताप टाळा, अशा प्रकारचे या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांकडून नारे लावण्यात आले. सदर रॅली ही राष्ट्रीय विद्यालय मारेगाव येथून सुरुवात करण्यात आली होती. रॅलीच्या यशस्वीतेकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र वेगाव अंतर्गत माननीय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विकास कांबळे सर, सर्व अधिकारी, कर्मचारी व आशा गट प्रवर्तक व आशाताई हजर होते.